नमस्कार शेतकरी बंधूनो, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा ATMA Lonar जिल्हा बुलढाणा आपल्या सर्वांकरिता महाविस्तार Ai अँप्लिकेशन मध्ये नोंदणीकरण कसे करावे याबाबत माहिती देण्यात येत आहे. तर चला आता आपण पाहूयात. प्रथमतः प्लेस्टोअरमध्ये जाऊन महाविस्तार Ai अँप्लिकेशन टाईप करा आणि सर्च करा. दिसेल ते इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर ते ॲप्लिकेशन ओपन करा. ओपन केल्यानंतर आपल्याला दिसेल नोंदणी करण्याचा डेस्क. नोंदणीसाठी येथे क्लिक करा. यावर क्लिक करून नाव टाकावे. मोबाईल नंबर टाकून सत्यापित करा, म्हणजे मोबाईलवरती एक ओटीपी येतो, तो ओटीपी टाकून पुष्टी करावी. नंतर आपला एक पासवर्ड तयार करावा. पुढे पासवर्ड पुष्टी करा, म्हणजे तोच पासवर्ड वरील प्रमाणेच परत स्थापित करावा. त्यानंतर जिल्ह्याची निवड करावी, तालुक्याची निवड करावी व नंतर गावाची निवड करावी. त्यानंतर प्रस्तुत करा, म्हणजे आपले नोंदणीकरण होऊन जाईल. आता परत लॉग इन करावे लागेल. यामध्ये शेतकरी I D म्हणजेच शेतकऱ्यांचा फॉर्म I D आणि मोबाईल क्रमांक या दोन्हीपैकी एका पद्धतीने आपण लॉग इन करू शकतो. चला आता मोबाईल नंबरने आपण लॉग इन करूयात. मोबाईल नंबर टाकावा. पासवर्ड लक्षात ठेवून पासवर्डने लॉग इन करू शकतो किंवा आपल्या मोबाईलवरती ओटीपी घेऊन आपण परत लॉग इन करू शकतो. ओटीपी सिलेक्ट करूयात. नंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असलेला कॅप्चा टाकावा व प्रस्तुत करा वर सिलेक्ट करावे. त्यानंतर आपण टाकलेल्या मोबाईल नंबरवर एक ओटीपी येतो. आलेला ओटीपी टाकून स्थापित करा. याप्रमाणे आपले नोंदणीकरण यशस्वीरित्या पूर्ण झालेले असेल. धन्यवाद. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा ATMA Lonar जिल्हा बुलढाणा.